हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि आपल्या व्हिडिओला झाली सकाळ सकाळ सुरुवात. आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आज आहे गुरुवार आणि आज करायची आपल्याला देवपूजा. म्हणजे आपण रोजच देवपूजा करत असतो, पण आजच्या व्हिडिओचा विषय आहे आपली देवपूजा आपण कधी कशी करायची आणि देवपूजेची आपल्या संपूर्ण मांडणी आणि काही नियम, असे आपण आजचा विषय आहे. तर चला आता आपण देवपूजा करून घेऊया. मी सगळं देवघर साफ करून ठेवले, आता फक्त देवघराची अभिषेक करून मांडणी करायची. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजच्या आज आपल्या देवघराची जर व्यवस्थित मांडणी असेल तर आपल्या आपल्या घरात आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही. चला तर मग आता बघूया आपण आपल्या देवघरात मांडणी कशी करावी, आपल्या घरात देव कोणकोणते असावे. चला तर पहा, तुम्ही तर पाहू शकता आपल्या देवघर मी सगळं काही स्वच्छ करून घेतलंय. तर पहा आता इथे मी सगळ्यात आधी माझं सगळं देवघर स्वच्छ पाण्याने पुसून घेतलं आहे. हे आपल्याला रोजच करायचं आहे. देवघर स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला लगेच दिवा लावून घ्यायचा आहे. तर दिवा लावल्याशिवाय आपल्याला कसलीच पूजा करायची नाही, कारण दिव्याला तेवढं महत्त्व आहे. दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला सगळी काही देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये आपल्याला आपण जे रोज कापड टाकतो ते आपल्याला रोज बदलायचं आहे आणि स्वच्छ असं कापड आपल्याला देवघरात रोजची रोज घालून घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात पहिला नियम म्हणजे आपलं देवघर कोणत्या दिशेला असावे. आपलं देवघर हे नेहमी आपलं आपलं जर घर पूर्व दिशेला तोंड करून असेल तर पूर्व ईशान्य कोपऱ्यात आपल्याला देवघर ठेवायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला देवघराची मांडणी ही पूर्व ईशान्य कोपऱ्यातच करायची आहे. परंतु ज्यांना कुणाला को पूर्व ईशान्य कोपऱ्यात जागा नसेल त्यांनी आपलं देवघर पूर्व दिशेला जिथे आपल्याला जागा असेल तिथं मांडणी केली तरी चालते. तर आता काही लोक किचनमध्ये देवघर करत असतात. किचनमध्ये जर देवघर केलं असेल तर ते देवघर आपल्याला आपल्या किचनच्या पूर्व ईशान्य दिशेसच करायचं आहे. किचनमध्ये जर देवघर असेल तर काही लोक काय करतात, आपला जो किचन कडापा असतो त्याच्याखाली थोडी जागा असते, त्या का जागेखाली देवघर करत असतात. परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. तिथे देवघराची मांडणी कधीच करायची नाही. आणि त्यातूनही जर कुणाला पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला किंवा आपल्या किचनमध्ये पूर्व ईशान्येला जर जागा नसेल तर आपल्याला देवघराची मांडणी उत्तरेलाही करता येते.
परंतु ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला जागा नसल्यासच आपल्याला उत्तर दिशेला देवघराची मांडणी करायची आहे, अन्यथा आपल्याला पूर्वेलाच देवघराची मांडणी करायची आहे. हा झाला सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम. आता सगळ्यात महत्त्वाचा दुसरा नियम, हाही नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे, तोही आपण पाळलाच पाहिजे. आता दुसरा नियम म्हणजे देवघराची देवांची पायरीनुसार मांडणी. आपल्या देवघराला तीन नाही तर पाच पायऱ्या असाव्यात. ज्यांना पाच पायऱ्या आहेत त्यांना देवघराची मांडणी करण्यास खूप सोपे जाते, परंतु ज्यांच्याकडं तीनच पायऱ्या देवघराला असतात त्यांनी इथे मी सांगितल्याप्रमाणे मांडणी करायची आहे. तसं आपलं देवघर हे सागाच्या लाकडापासून बनवलेलंच असावं, परंतु ज्यांना सागाच्या लाकडाचं शक्य नाही त्यांनी आपलं साध्या लाकडाचं देवघर जरा जरी असेल तरी चालतं. आता माझं हे देवघर आहे संगमरवरी. मी संगमरवरी दगडामध्ये माझं देवघर बनवलेलं आहे. आपल्याकडे जर असं तीन पाच पायऱ्यांचं आणि छानसं असं देवघर जर असेल तर आता इथे सगळ्यात वरच्या पायरीवर आपल्याला स्वामींचा फोटो किंवा मूर्ती मांडून घ्यायची आहे. तर आता इथे माझ्याकडे पांडुरंगाचा फोटो आहे आणि आत्माराम बाबांचा फोटो आहे, त्यामुळे मी सगळ्यात वरच्या पायरीवर फोटो मांडून घेतलेत. आणि ज्यांच्याकडं कुणाकडं स्वामींचा फोटो आहे त्यांनी सगळ्यात वरच्या पायरीवर स्वामींचा फोटो मांडून घ्यायचा आहे. स्वामींचा फोटो नसेल तर मूर्ती असली तरी चालते, मूर्ती मांडून घ्यायची आहे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती मांडल्यानंतर आपल्याला स्वामींच्या स्वामींच्या आपल्याला डाव्या बाजूला कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूला कुलदेवाचा टाक ठेवायचा आहे. पहा, इथं बऱ्याच जणांची जमलिंग होत असते. आपण स्वामींची मूर्ती मी आता इथे दुसऱ्या पायरीवर मांडली आहे, त्याच्यामुळं मला तीनच पायऱ्या आहेत देवघरामध्ये. त्यासाठी मी काय केले, दुसऱ्या पायरीवर स्वामींची मूर्ती, त्यानंतर कुलदेवीचा टाक हा स्वामींच्या डाव्या बाजूला आणि कुलदेवाचा टाक हा स्वामींच्या उजव्या बाजूला ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे स्त्रीदेवता ज्या असतील त्यांची आपल्या कुलदेवीच्या शेजारी मांडणी करून घ्यायची आहे आणि पुरुष देवतांची पण पुरुष देवताच्या शेजारी मांडणी करायची आहे. आता इथे मी आमची ग्रामदेवता हिचा टाक मांडून घेतला आहे आणि इकडून आपल्या खंडोबाच्या शेजारी भैरवनाथाचा टाक मांडून घेतलेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णाची देवीची स्थापना मी टाकांशेजारी केलेली आहे आणि स्वामींच्या उजव्या बाजूला मी बाळकृष्ण आणि पिंड यांची स्थापना करून घेतलेली आहे. आता सगळ्यात तिसऱ्या पायरीवर म्हणजे सगळ्यात खालच्या पायरीवर मी इथे डाव्या बाजूला श्रीयंत्राची स्थापना करून घेतली आहे आणि त्यानंतर आपल्या माझ्याकडे एक देवीचा दुसऱ्या मूर्ती आहे ती मांडून घेतलेली आहे. ही देवी आहे माहूरगडची रेणुका, तिचा पण मी इथे टाक मांडून घेतला आहे, म्हणजे मूर्ती मांडून घेतली आहे आणि त्यानंतर गोमातेची स्थापना केली आहे आणि उजव्या बाजूला कुबेर यंत्राची स्थापना केली आहे आणि पितरांच्या टाकाचं टाकाची स्थापना करून घेतली आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या देवघराची मांडणी करायची आहे आणि उजव्या साईडला आपल्याला कलश मांडून घ्यायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाचा नियम आहे. आपल्याला महाराजांच्या समोर कोणत्याही मूर्तीची स्थापना किंवा देवाची स्थापना करायची नाही आहे. महाराजांच्या समोरील बाजू मोकळीच ठेवायची आहे, म्हणजे महाराजांना आपल्या स्थानावर जायला अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही सगळी मांडणी करून घ्यायची आहे. आता तिसरा नियम, आपल्या देवघरात तीन सेंटीमीटरपेक्षा मोठी मूर्ती ठेवू नये. त्यालाही काही नियम आहेत. मोठ्या मूर्त्या ह्या मंदिरातच पूजल्या जातात, कारण मंदिरात त्यांचं तेवढं पावित्र्य पाळलं जातं. आपल्या घरात तीन सेंटीमीटरपेक्षा जास्त उंचीची मूर्ती असल्यास आपल्याला त्या मूर्तीवर रोज पाण्याचा अभिषेक करावा लागतो, रोज नैवेद्य सकाळ संध्याकाळ दाखवला दाखवावा लागतो, धूप दीप दाखवून आरती करावीच लागते. हे नियम आपल्याला पाळावे लागतात, म्हणून आपल्याला हे सगळं शक्य होत नाही. रोजच हे सगळी सेवा करावी लागते. आपल्याला काही दिवस आपल्याकडं घाई गडबड, सांसारिक माणसं आहोत, त्यासाठी आपल्याला हे सगळे नियम पाळता येत नाहीत. म्हणून नेहमी आपल्या घरात देवघर ह्या मूर्त्या ह्या तीन सेंटीमीटरपेक्षा कमीच असाव्यात. आता चौथा नियम, आपल्याला तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे आणि तुपाचा दिवा ह्या उजव्या बाजूला लावायचा आहे. आपल्या घरात सकाळ संध्याकाळ तेलाचा आणि तुपाचा असा दोन्ही पण दिवे लावावेत, परंतु ज्यांना तुपाचा दिवा लावायला जमणार नाही त्यांनी सकाळी एकदा का होईना तुपाचा दिवा लावायचा आणि जर तुम्ही फक्त तेलाचा दिवा लावत असाल तो तर तो मधोमध लावला तरी पण चालतो. तर आता पाचवा नियम असा सांगतो, देवघर हे नेहमी जमिनीवरच असावं. काही ठिकाणी जागेअभावी देवघर हे भिंतीवर टांगले जाते, तर तसं अजिबात करू नये. देवांची पूजा ही नेहमी जमिनीवर बसूनच करावी. मंदिर नेहमी आपण बसतो त्या आपल्यासमोरच असावं, म्हणजे देवघर आपल्या छातीच्या बरोबर असावे, म्हणजे सहज आपल्याला देवघरात म्हणजे देवांची पूजा करता येते. देवघर हे आपले खाली पण नसावे, म्हणजे आपल्याला खाली वाकून पूजा पण कराय करावी करायला लागणार नाही आणि जास्त उंच पण नसावं की उभं राहून आपल्याला देवाची पूजा करावी लागेल. देव हे नेहमी आपल्याबरोबर असावेत, आपल्यापेक्षा थोडेसे उंच असावेत.
ज्यांना देवघर नसेल त्यांनी पूजा देवांची पूजा ही चौरंगावर केली तरी पण चालते. देवपूजा करताना नेहमी आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. आसनाशिवाय आपल्याला पूजा करायची नाही, कारण आपण जी काही पूजा करतो ती जर आसन घेतलं नाही तर ती सगळी भूमीला प्राप्त होते. त्यासाठी आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे आणि देवाची पूजा करायची आहे. आणि आता सहावा नियम आहे, देवपूजा करताना नेहमी सगळ्यात आधी दिवा लावून घ्यावा. दिवा लावताना त्याखाली नेहमी तांदूळ ठेवायचे असतात. मग तो दिवा तुम्ही कुठेही लावा. तुळशी मातेला जरी दिवा लावला तरी आपल्याला त्याखाली थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत, म्हणजेच दे आपल्या दिव्याला आसन द्यायचं आहे. दिवा हा जमिनीवर ठेवायचा नाही. आणि जर समजा तो दिवा आपण प्लेटमध्ये जर लावित असेल तर मग चालते, मग तांदूळ ठेवायची गरज नसते. तर पहा, आता आपण संध्याकाळी सकाळी दारामध्ये दिवा लावतो, तुळशी मातेला दिवा लावतो, या सगळ्या ठिकाणी आपल्याला थोडे थोडे तांदूळ मांडून घ्यायचे, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि मगच दिवा लावून घ्यायचा आहे. आणि आता सातवा नियम, देवपूजा करताना आपल्याला एक गंगाळ समोर घ्यायचं आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुळशीचं तुळशीपत्र घालून घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला मग देव धुवायला वापरायचं आहे. तर आता देव धुताना आपल्याला एकाच भांड्यामध्ये सगळे देव घेऊन मग आपल्याला देवांना आंघोळ घालायची नाही, तर आपल्याला एक एक देव घेऊ घ्यायचा आहे. एक एक देव धुवून घेऊन धुवून त्यानंतर त्यांना आपल्या जागेवर स्थान द्यायचं आहे. जर आपण एकाच गंगाळ्यामध्ये सगळं पाणी घेतलं आणि देवांवर टाकलं तर ते आपल्याला दोष लागू शकतो. त्यासाठी आपण एक एक देवांना आंघोळ घालायची आहे हाताने आणि नंतरच पुसून एक देव ठेवून त्यामधलं पाणी दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्याला दुसऱ्या देवाला घेऊन आंघोळ घालायची आहे आणि जागेवर स्थानापन्न करायचं आहे. आता जे पाणी आपण देवांना आंघोळ घालतो ते पाणी काय करायचं, तर आपल्याला तुळस सोडून हे पाणी कोणत्याही झाडाला घालायचं आहे. देवांना आंघोळ घातलेलं पाणी असू द्या, अभिषेक असू द्या, हे आपल्याला तुळशीला अजिबात घालायचं नाही. दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी घालू शकता. तर देवपूजा ही नेहमी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर जर केली तर अतिशय चांगलं, परंतु ज्यांना ब्रह्ममुहूर्ताला जमणार नाही त्यांनी कमीत कमी आठच्या आतमध्ये आपल्याला देवपूजा आपली करून घ्यायची आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. देवपूजा ही दहा नंतर करायची नसते. आपल्याला देवपूजा ही कमीत कमी आठ वाजायच्या आत आपल्याला आपली देवपूजा ही झालीच पाहिजे. तर पहा, अशा पद्धतीने आपण आपली रोजची देवपूजा जर केली तर आपल्या घरात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर सगळं काही लाभेल आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करायला विसरू नका.
चला तर मग आता परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.